लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलिसांकडून अवैध व्यवसायांविरुद्ध मोहीम सुरू करण्यात आली असून आदर्श आचारसंहितेदरम्यान ठिकठिकाणी कसून तपासणी केली जात आहे. दरम्यान बल्लारपुरातील रेल्वेस्थानक परिसरात पोलीस कर्मचाऱ्यांनी काही संशयितांची झाडाझडती घेतल्यानंतर त्यांच्याकडून नऊशे एकोणचाळीस ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला. ही कारवाई बल्लारपूर पोलिसांनी शनिवारी रात्री आठ वाजताच्या सुमारास रेल्वे चौकात केली. या प्रकरणी राजेश घुगलोत, वामशी गाजुला आणि अरबाज खान या तिघांना अटक करण्यात आली आहे. तेलंगणातून बल्लारपुरात काही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्ती गांजा आणत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे बल्लारपूर रेल्वे स्टेशन परिसरात पोलिसांनी सापळा रचून शनिवारी काही संशयितांच्या बॅगची तपासणी केली. दरम्यान तीन व्यक्तींच्या बॅगमध्ये नऊशे एकोणचाळीस ग्रॅम गांजा आढळून आला. या प्रकरणात गांजा, दोन स्कूल बॅग असा नऊ हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपींवर बल्लारपूर पोलीस ठाण्यात N D P S act अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.